नारायण हरी सत्यनारायण, नारायण हरी सत्यनारायण. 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 नारायण हरी सत्यनारायण, नारायण हरी सत्यनारायण.
मी स्वप्नील बाळकृष्ण मेस्त्री, राहणार घावनळे आणि आम्ही इथे गणपती मूर्ती असतात आमच्या, त्यातलीच एक गणपती मूर्ती आमचा बाप्पा आहे आणि त्यानिमित्त आम्ही सत्यनारायण महापूजा केलेली आहे आणि आमचा पूर्व आजोबांच्या काळापासूनच, आजोबांच्या आजोबा, पहिले आजोबांनी केलं, नंतर काकांनी केलं आणि त्याच्यानंतर आता आम्ही, म्हणजे माझ्याजवळ आली ही कला. त्यांच्या परंपरेप्रमाणे मी आता त्यांची जोपासना करण्याचा प्रयत्न करतो आणि जमल्यास पुढच्या पिढीला पण मी ती कला अवगत करून देण्याचा प्रयत्न करेन.